मित्रांनो, स्टार प्रवाहावरील tharala tar mg मालिकेत पूर्णाजीच्या भूमिकेत दिसणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचे नुकताच निधन झालेले आहे. Jyoti Chandekar यांच्या निधनाने त्या साकारत असलेल्या पूर्णाजी हे पात्र प्रेक्षकांमते कोणत्या दुसऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने साकारायला हवी याबद्दल प्रेक्षकांनी स्वतः सांगितलेले आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पूर्णाजी हे पात्र मालिकेतील मुख्य पात्र आहे, त्यामुळे Jyoti Chandekar यांच्या निधनानंतर त्यांचे पात्र एका दुसऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीला देण्यात यावे असं प्रेक्षक म्हणतायत. तसेच प्रेक्षकांनी रोहिणी हट्टंगडी यांनी साकारायला हवी असं म्हणतायत. रोहिणी या मराठी सिनेसृष्टीतल्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत, त्या पूर्णाजी या पात्रासाठी योग्य आहेत असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तसेच आम्हाला पूर्णाजीच्या भूमिकेत रोहिणी यांना पाहायला आवडेल असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच पूर्णाजीच्या भूमिकेत प्रेक्षकांमते रोहिणी या पात्रासाठी योग्य आहेत असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, तुमच्या मते पूर्णाजी हे पात्र कोणत्या ज्येष्ठ अभिनेत्रीला देण्यात यावे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.